कर्जाला कंटाळून विष प्राशन करून शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. अध्यक्ष महाराज, बाळकृष्ण अलोने
निवेदनची गरज नाही.
यांचं सोनी या गावचे, तालुका लाखांदूर, 2 एकर जमीन असलेला हा शेतकरी यंदाच्या खरीप हंगामात त्यांनी धान पिकाची लागवड केली असते. अध्यक्ष महाराज, यावर्षी पुराची परिस्थिती भयानक होती आणि त्याचं पीक पूर्ण नाहीसं झालं होतं अध्यक्ष महाराज. आणि अध्यक्ष महाराज, पीक नाहीसं झाल्यानंतर त्याला जी आर्थिक मदत मिळायला पाहिजे होती, पुरामुळे नुकसान झालेलं, त्याला मदत मिळाली नाही.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मुलाबाळांचं आयुष्य पूर्ण वर्ष कसं काढायचं आणि घेतलेलं कर्ज कसं परत करायचं आणि त्या याच्याने या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. अध्यक्ष महाराज, अधिवेशनचा काळ आहे, तुम्हाला अधिकार आहे, स्थगन आपण नाकारलं, पण अध्यक्ष महाराज, किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या या सरकारला पाहिजे? कर्जमाफी सरकार करायला तयार नाही, शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव द्यायला तयार नाही. रोज शेतकरी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतात अध्यक्ष महाराज, आणि ही गंभीर बाब आहे, ही गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज. आणि या अन्नदात्याला या महाराष्ट्रामध्ये आता जगायलाच काही स्थान नाही, असा काही सरकारचा उद्देश आहे का? आणि म्हणून अध्यक्ष महाराज, आपण निर्णय घेतला आहे, पण माझं आपल्याला सरकारला आपल्या वतीनं आदेश गेले पाहिजेत की तातडीनं या घटनेचं तपासणी करून तातडीनं सरकारने निवेदन परवा केलं पाहिजे. शेवटचा दिवस आहे, शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या बाबतची भूमिका आणि सरकारला नसेल करायचं तर सरकारचं काम आहे अध्यक्ष महाराज. पण माझा एक सवाल नेहमी राहील अध्यक्ष महाराज, या सरकारला शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या पाहिजे तेव्हाच हे सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करेल आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अत्यानंद निर्माण करेल, हा माझा सवाल नेहमी राहील अध्यक्ष महाराज.
ठीक आहे.
आपण सरकारला निवेदन
दिलेल्या माहितीची शासनाने नोंद घेऊन उचित
आहे की आपण मिटिंग लावून किंवा मंत्र्यांकडून पत्र पाठवून आपण सांगितलेलं आहे. परवा मुख्यमंत्री महोदय सांगत होते की कौशल्य विकास योजना अंतर्गत शासकीय विभागामध्ये काम करीत असलेले कर्मचारी यांना 11 महिने बेरोजगारांना संधी आपण 5 महिने वाढवण्याची भूमिका घेतली. अध्यक्ष महाराज, त्यांच्या तीव्र भावना आहेत आणि ह्या तीव्र भावना शासनाने समजाव्यात विविध विभागामध्ये. आणि आपण आपली भाषणं पण माझ्याजवळ आहेत, मुख्यमंत्री महोदयांचं आहेत, एकनाथ शिंदे साहेबांचं आहे, आपले लोढा साहेबांची भाषणं आहेत की त्यावेळेस आपण सांगितलं की आपण त्या त्या विभागामध्ये यांना स्थापित करू, अशा पद्धतीची आपण भूमिका मांडली होती त्यांच्या मेळाव्याला जाऊन. तर या सगळ्या तरुणांच्या माझ्याजवळ आहे, तुमचं नाही म्हटलं मी, मी माझ्याजवळ तिघांचे भाषण आहेत, मी देऊन देणार. हा, याच याच मी चुकी रेकॉर्ड नाही आणत आहे,
ठीक आहे नाना भाऊ,
चुकीचं रेकॉर्डवर नको म्हणून सांगतो. पहिल्या दिवशीपासून भूमिका मी मांडली आहे की 11 महिन्याच्या वर देता येणार नाही. पहिल्या दिवशीपासून ही भूमिका माझी पहिल्या दिवशीपासून आहे की 11 महिन्याच्या वर देता येणार नाही, कारण हे अप्रेंटिस आहे, अप्रेंटिसमध्ये 11 महिन्याच्या वर देता येत नाही.
माझ्याजवळ ते भाषण उपलब्ध नाही, पण मी तिघांची भाषणं ऐकलेली आहेत. एकनाथ शिंदे साहेबांची बस झालं, आम्ही आपल्याला दाखवतो, सोमवारीच दाखवतो साहेब, सोमवारीच आपल्याला भाषण मला संधी द्यावी अध्यक्षांनी, मी तुमचं भाषण वाजवून दाखवतो.
तुम्ही भाषणाची प्रत माझ्याकडे पाठवा, ती मी तपासतो आणि मग रेकॉर्डवरती दुरुस्ती करतो.
अध्यक्ष महाराज, मी तुम्हालाच रेकॉर्डवर सांगितलं अध्यक्ष महाराज. हा चालेल चालेल चालेल, हा चॅलेंज आम्ही स्वीकारला अध्यक्ष महाराज, हा चॅलेंज स्वीकारला, कारण की त्या बेरोजगारांना ज्या त्यांच्या भावना आहेत त्या मी मांडल्यात, त्यांचे व्हिडिओज मला त्यांनी दिलेत, त्यांचे भाषणं त्यांनी दाखवलेत, तर मी दाखवणार. नाही नाही, त्यांचा पण आहे,
ठीक आहे, आता नाना भाऊ मी तपासून बघतो, पुढे चला.
तिघांचा आहे, तिघांचा आहे. अध्यक्ष महाराज ठीक आहे, आपल्याला मी त्यांची भूमिका मांडलेली आहे, त्यांनी दाखवलेले व्हिडिओ, त्यांनी ऐकवलेले, मी ते सांगितलेले आहे. पण आपण माननीय यांनी आपण सांगितलंय या औद्योगिक आणि याच्यामध्ये एक विषय असा आहे की